यांची मुंबईच्या दिशेनं निघालेली ही विराट रॅली आणि त्याची ही लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. कशा पद्धतीने सगळ्या मावळ्यांनी त्यांना कडं घातलेलं आहे आणि महिला भगिनी त्यांचं ओवाळून या ठिकाणी औक्षण करतायत. मनोज जरांगे पाटील यांची रॅली आता सध्या रांजणगावमध्ये आहे आणि रांजणगावमधून आता ही रॅली पुढे शिक्रापूर आणि भीमा कोरेगाव आणि पुढे ही रॅली त्या ठिकाणी जाणार आहे. खराडी बायपास या ठिकाणी पुण्यात या रॅलीचा आज मुक्काम आहे. मनोज जरांगे पाटील मीडियाच्या बांधवाशी संवाद साधत आहेत. त्यांच्या आजूबाजूला मराठा स्वयंसेवक मावळ्यांचं हे कडं त्या ठिकाणी दिसत आहे. या रॅलीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. किती भव्य दिव्य ही रॅली आहे. मुंबईच्या दिशेनं मराठ्यांचा आग्यामोहळ निघालेला आहे आणि जरांगे पाटील यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा.